Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
सर्व वाहनांना एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्याची सक्ती करण्यात आली आहे. ही नंबर प्लेट एकतीस मार्चपर्यंत बसवायची होती, परंतु आता तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. मुदतीच्या आत नंबर प्लेट बसवली नाही तर मोटर वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार एक हजार रुपयांचा दंड आकारला जाईल, असं परिवहन विभागाकडून सांगण्यात आलंय. त्यासाठी जुन्या वाहनांना नवी नंबर प्लेट बसवण्यासाठी वाहनधारकांनी तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत H S R P number plate बसवावी, असं आवाहन बुलढाणा उपप्रादेशिक परिवहन विभागानं केलं आहे. H S R P number plate म्हणजे काय? एच एस आर पी ही ॲल्युमिनियमपासून बनवलेली नंबर प्लेट आहे, जी गाडीच्या पुढच्या आणि मागच्या बाजूला लावली जाते. एच एस आर पी वरच्या डाव्या कोपऱ्यात ब्ल्यू क्रोमियम आधारित अशोकचक्र होलोग्राम आहे. त्याच्या डाव्या कोपऱ्यात एक युनिक लेझर ब्रँडेड दहा अंकी स्थायी ओळख क्रमांक दिलेला आहे. याशिवाय रजिस्ट्रेशन क्रमांकाच्या अंकावर आणि अक्षरांवर एक हॉट स्टॅम्प फिल्म लावलेली जाते आणि त्यासोबत ब्ल्यू कलरमध्ये I N D लिहिलेलं जातं. विशेष म्हणजे वाहनांच्या डिजिटल रजिस्ट्रेशननंतर एच एस आर पी जारी केलं जातं. एच एस आर पी कोणत्या गाड्यांसाठी आवश्यक आहे? सरकारच्या नियमानुसार ज्या गाड्या एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत झाल्या आहेत, त्यांना H S R P number plate लावणं अनिवार्य आहे. एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी उपलब्ध असलेल्या नंबर प्लेट्समध्ये अनेक गैरवापर होत होते. या नंबर प्लेट सहजपणे काढता आणि बदलता येत होत्या. त्यामुळे वाहन चोरीच्या घटनांमध्येही लक्षणीय वाढ झाली. अनेकदा असे दिसून आले की वाहन चोरी केल्यानंतर चोर हा रजिस्ट्रेशन क्रमांक बदलत असतो, ज्यामुळे अधिकाऱ्यांना वाहनाचा शोध काढणं जवळजवळ अशक्य होतं. H S R P number plates लागू झाल्यानंतर कार चोरीच्या घटना कमी झाल्यात, कारण त्या फक्त एकदाच वापरता येतात. म्हणून त्यासाठी H S R P number plate लावणं हे अनिवार्य झालंय.
नमस्कार, माझं नाव नागनाथ सदानंद महाजन. मी प्रभारी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, बुलढाणा येथे कार्यरत आहे. आपण सर्वांनी ऐकलं असेल की आता हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट हे महाराष्ट्र शासनाने बंधनकारक केलं आहे. तरी अ, बुलढाणा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की त्यांनी आपल्या एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी अ, असलेल्या सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट हे तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत आता मुदतवाढ त्याला दिलेली आहे. तरी आपण सर्वांनी आपल्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स या लावून घ्यायच्या आहेत. त्याची ऑनलाईन प्रक्रिया फारच सहजरित्या आपण करू शकताय, ज्याच्यामध्ये आपण ऑनलाईन त्याची अपॉइंटमेंट घेऊन आपल्या वेळेनुसार त्याचा टाईम स्लॉट निवडून आपण ती हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स त्या ठिकाणी जाऊन आपण ती बसवू शकता. अ, या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्समुळे अ, यापूर्वी बरेच चोरीचे प्रकार वाढत होते. अ, पूर्वी सहजरित्या चोर आपल्या वाहन चोरी करून त्याचा दुरुपयोग करत होता आणि एकदा चोरी झालेले वाहन मग त्याला ट्रॅक करणे पोलिसांना तसेच आर टी ओला हे फार अवघड होत होते. पण आता हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स आल्यामुळे त्याचं ट्रॅकिंग करणे फारच इझी झालेलं आहे. हे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ही ॲल्युमिनियमने बनवलेली असून त्याच्या डाव्या कोपऱ्यामध्ये क्रोमियमचा हॉलमार्क आहे, ज्याच्यावर अशोक स्तंभाचं चित्र आहे. तसेच हा जो आता रजिस्ट्रेशन नंबर आहे त्याच्यावर एक हॉट फिल्म लावलेली असते. तसेच एक दहा अंकी युनिक आयडेंटिफिकेशन नंबर असतो की जेणेकरून त्याचं ट्रॅकिंग करणं हे सहजरित्या शक्य आहे. तरी मी आपल्या सर्व जिल्ह्यांना या माध्यमातून आवाहन करतो की त्यांनी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट हे तीस जून दोन हजार पंचवीस पूर्वी बसवून घ्यावेत. अदरवाईज आपल्याला कायदेशीर कारवाईसाठी सामोरं जावं लागेल. धन्यवाद. जय हिंद.
City news Buldhana.